लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 83 किनवट विधानसभा मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मतदान जनजागृती अभियानाच्या स्वीप 83 किनवट विधानसभा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय अभिजित राऊत साहेब IAS, हिंगोलीचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जितेंद्र पापळकर साहेब IAS, sweep कक्षाच्या नांदेड जिल्ह्याच्या नोडल अधिकारी, जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मीनल करनवाल मॅडम IAS यांच्या वतीने 83 किनवट विधानसभा मतदारसंघासाठी नियुक्त करण्यात आलेल्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी माननीय मेघना कावले मॅडम IAS यांच्या वतीने स्वीप कक्षाचे प्रमुख तथा गटशिक्षण अधिकारी ज्ञानोबा बने साहेब आणि सर्व स्वीप कक्षाचे सदस्य यांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वीप कक्ष तेलंगणा सीमेच्या बाजूला असलेल्या आदिवासी बंजारा बहुल किनवट माहूर तालुक्यातील पाड्या, गुड्या, वाडी, तांड्यावरती जाऊन तेथील बोली भाषेमध्ये जनप्रबोधन, मतदान जागृती करत आहे. त्याच अनुषंगाने आपण गोंडी गीत आणि गोरमाटी अर्थात बंजारा गीत शाहीर नरेंद्र दोराटे यांच्या संगीत साथीने तबला ढोलकी साथ आहे साहेबराव वाढवे आणि कोरस तथा गीतकार गणू जाधव, भूमय्या इंदुरवार, रुपेश मुनेश्वर आणि गात आहेत रमेश मुनेश्वर. ऐकूया त्यांच्याच स्वरातील एक जबरदस्त मतदार जनजागृती बंजारा अर्थात गोरमाटी गीत.
तोन केरू छू म बाई, मतदानेर घाई। तोन केरू छू म बाई, मतदानेर घाई। तोन केरू छू म र भिया, मारो भिया र मतदान करेन जावा, माय बाई, मतदान करेन जावा, मारो भिया र मतदान करेन जावा, मारी बाई, मतदान करेन जावा।
मारो भिया र मतदान करेन जावा, मारी बाई, मतदान करेन जावा।
तोन केरू छू म बाई मतदानेर तोन केरू छु म बाई, मतदानेर ही घाई, तोन केरू छु म र भिया हो। मारो भिया र मतदान करेन जावा, माय बाई र मतदान करेन जावा।
मारो भिया र मतदान करेन जावा, मार बाई मतदान करेन जावा।
समता स्वातंत्र्य बंधु भाव, ईच लोकशाहीर धागा।
ईच लोकशाहीरो धागा, ईच लोकशाहीरो धागा।
अब सो मत मतदार भिया, मतदान करेन जावा।
मतदान करेन जावा, मतदान करेन जावा।
समता स्वातंत्र्य बंधु भाव, ईच लोकशाहीर धागा। अब सो मत मतदार भिया, मतदान करेन जावा। राष्ट्रीय कार्य करा, लोकशाही बळकट करा। राष्ट्रीय कार्य करा, लोकशाही बळकट करा, भारत देशेन आंग ले जावा।
हो।
यार
मतदान करेन जावा, मार बाई मतदान करेन जावा, मार भियार मतदान करेन जावा, मार बाई मतदान करेन जावा।